नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग रेसिपीमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
रात्रभर पाऊस पडल्यामुळे सकाळी वातावरण पण थोडंसं वेगळंच होतं.
तर
गोकर्णीच्या वेलाला चांगली फुलं आलेली, तेव्हा म्हटलं चला देवाला वाहण्यासाठी आपल्याला फुलं पाहिजे होती. मग काय केलं, सकाळ सकाळ मस्तपैकी फुलं तोडून घेतली. तर म्हटलं आधी नित्यसेवा करून घेऊ. तर कारभाऱ्यांची नित्यसेवा चालू होती, कारभाऱ्यांची नित्यसेवा झाली, मग मी बसले नित्यसेवा करायला.
सगळ्यात आधी
स्वामींना मुजरा केला आणि मग जी आता ताजी ताजी फुलं तोडली होती ती सर्व देवांना वाहून घेतली. मग सुरुवात केली स्वामी सेवेला. काय केलं, सगळ्यात आधी श्री स्वामी स्तवन म्हणून घेतलं आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळी जप केला. तसं पाहायला गेलं तर अकरा माळी जप करायचा असतो, पण सकाळच्या कामाच्या गडबडी शक्य होत नाही, त्यामुळे जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत असते. आणि त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचून घेतले. म्हणजे रोज तीन तीन वाचायचे असतात, त्याच्यामुळं काय होतं आठवड्यात एक पाठ पूर्ण होतो. तर काय झालं, सायलीला आणि सासूबाईंना खोकला एवढा झालाय काय त्यांचा खोकला जात नाही. तर सासूबाई म्हटल्या मला एक काढा करून दे. मग त्यांनी जसं सांगितलं तसं तसं काढा बनवायला सुरुवात केली. तर त्यासाठी काय केलं, सगळ्यात आधी तुळस, पुदिना आणि गवती चहा घेतला, तो मस्तपैकी कट वगैरे करून घेतला. आल्याला पण चांगलं कुटून घेतलं आणि त्याच्यानंतर चिरून पण घेतलं, मग ते चांगलं बारीक झालं होतं. तर चला आता काढा बनवून घेऊयात. काय करायचं, पहिले गॅस पेटवली आणि त्याच्यानंतर एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये ओतला एक तांब्या भरून पाणी. पाण्याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे. मग त्याच्यानंतर त्यामध्ये आलं ॲड करायचे, गवती चहा ॲड करायचा आहे, तुळस, पुदिना, थोडीशी दालचिनी, इलायची, गूळ, ओवा, काळी मिरी आणि लवंग दोन तीन ॲड करायचे, जास्त नाही टाकायचे. आणि मस्तपैकी दहा मिनटं काढा उकळून घ्यायचा आहे. कसला पण खोकला असू दे, ह्या काढ्याने दोन तीन दिवस घेतला ना म्हणजे तीन टाईम, तर डायरेक्ट खोकलाच जातो. तर चालू आहे नवरात्र, त्यामुळं माझा उपवास असतात, त्यामुळं भोपळ्याची भाजी करायची होती. तर चला म्हटलं भोपळा कसा बनवला ते पण दाखवू तुम्हाला. मग काय केलं, मस्तपैकी भोपळ्याचा आतला गर काढून घेतला, कापून घेतला छान. मग मस्तपैकी कढईत केलं तेल गरम, नंतर त्यामध्ये बारीक केलेलं खोबरं आणि मिरची ॲड केली, छानपैकी परतून घेतलं. मग काय केलं, भाजलेले शेंगदाणे दोन तीन चमचे परत मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक करून घेतलं आणि छानपैकी परतून घेतलं. मग मस्तपैकी भोपळा धुवून घेतला, त्यामध्ये ॲड केला, मस्तपैकी छान मिक्स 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 करून घेतलं. मग त्यात ॲड केलं चवीनुसार मीठ आणि परत छानपैकी मिक्स मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून बाजूला शिजायला टाकलं. तोपर्यंत म्हटलं वरईची भाकरी करून घेऊयात. तर हे वरईचं पीठ काय झालं होतं त्याला काय माहिती, चिकटपणाच येत नव्हता. नॉर्मली पक्क पक्क मळून घ्यायला लागलं त्याला, एवढं मळलं ना की डायरेक्ट हातच दुखायला लागला, पण त्याला चांगलंच मळून घेतलं. ते म्हटलं तू आता चांगलीच भाकर केली. मग काय केलं, मस्तपैकी भाकरी गरगरीत थापून घेतली आणि मग टाकले तव्यावर भाजायला. आता लय मोठा प्रश्न पडला होता, आता व्हिडिओ काढते भाकरी फुगती का नाही फुगती, फुगती का नाही फुगती, पण फुगली, तिला फुगायचंच होतं. तर तुम्ही पाहू शकता भाकर इथं मस्तपैकी फुगलेली आहे आणि आपली भोपळ्याची भाजी पण मस्तपैकी छान तयार झालेली आहे. या जेवायला.
तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर जे त्याच्या शेजारी जे बेल आयकन आहे ना ते पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल.